आषाढी एकादशीनिमित्त पहेला येथे अवतरली पंढरी. गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालयाचा स्तुत्य उपक्रम. नमस्कार, U S Dastak YouTube चॅनलमध्ये मी umeshssinganjude आपलं मनापासून स्वागत करीत आहे. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदा गंगा तेव्हा होती चंद्रभागा, असे अनन्यसाधारण महत्त्व असलेल्या चंद्रभागेच्या तीरी आषाढी एकादशीचा सोहळा आज पंढरपुरात संपन्न झाला. आषाढी एकादशीचा सोहळा केवळ पंढरपुरातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. असाच आषाढीचा सोहळा गांधी विद्यालय तथा कनिष्ठ महाविद्यालय पहेला यांनी पहेला येथे साजरा केला. जणू पंढरीच पहेला येथे अवतरली की काय असा भास पहेला ग्रामवासियांना झाला. हिंदू धर्मामध्ये आषाढी एकादशीला खास महत्त्व आहे. वर्षभरातील सर्व एकादशींपैकी ही आषाढी एकादशी सर्वात मोठी आणि महत्त्वाची मानली जाते. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात चंद्रभागेच्या तीरावर देशातील लाखो वारकरी विठुरायाच्या दर्शनासाठी येतात. अवघे गर्जे पंढरपूर चालला नामाचा गजर. ही आषाढी एकादशी फक्त पंढरपूरच नाही तर महाराष्ट्रातील अनेक भागात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आषाढी एकादशीनिमित्त गांधी विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय पहेला तसेच जोगगुरू महाराज गुरुकुल निमगाव यांच्या संयुक्त विद्यमाने वारकरी दिंडीचे आयोजन पहेला येथे करण्यात आले. याप्रसंगी विद्यालयाचे प्राचार्य वाय एन काटेखाये यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला. यावेळी पर्यवेक्षक प्राध्यापक विनोद हटवार, प्राध्यापक सूरज गुंडाणे, प्राध्यापक एस एस भुरे, सौ पी वाय काठेखाये व सौ के डी कावडे तसेच शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी या वारीमध्ये सहभागी झाले होते. विठोबाच्या पालखीचे विधिवत पूजन करून या वारीला पहेला येथे सुरुवात झाली. ढोल ताशांच्या, मृदुंगाच्या व टाळ्यांच्या गजरात हरिना हरिनामाचा गजर करून दिंडी गावात फिरवण्यात आली. विद्यार्थिनींनी विठ्ठलाच्या गीतावर लेझीम नृत्य सादर केले. झुम्मा फुगडीच्या विविध कलेतून दिंडीचे सादरीकरण केल्यामुळे गावातील लोकांना विठ्ठल दिंडीचा मनमुराद आनंद घेता आला. जणू काही पंढरपूरच अवघं पहेला येथे अवतरलं की काय असा भास पहेला ग्रामवासियांना होत होता.
अवघे गरजे पंढरपूर चालला नामाचा गजर. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा. आषाढी एकादशीच्या सर्व वारकऱ्यांना व विठ्ठलावर प्रेम करणाऱ्या भाविकांना शुभेच्छा. आनंदी आनंद भरला अवघ्या दाही दिशा कोंदला. संत सज्जनाचा मेळा ग्राम पहेला येथे भक्ती रंगाने भरला, भक्ती रंगाने भरला. धन्यवाद.